शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? उत्तर, जिम कार्बेट नॅशनल पार्क. प्रश्न क्रमांक दोन, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? उत्तर, निकोटीन. प्रश्न क्रमांक तीन, कोटिकोनांच्या मापांची बेरीज किती असते? उत्तर, नव्वद अंश. प्रश्न क्रमांक चार, विषाणूंचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? उत्तर, व्हायरॉलॉजी. प्रश्न क्रमांक पाच, कोणाची जयंती राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरी केली जाते? उत्तर, स्वामी विवेकानंद. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.